तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा, तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा,
तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा, तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा,
तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा, तुळसी माळ गळा गोपी चंदन
तुळसी माळ गोपी चंदन टिळा, तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा.
हृदय कळवळा वैष्णवाचा, हृदय कळवळा वैष्णवाचा, तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा, तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा.
हृदय वैष्णवाचा, हृदय वैष्णवाचा, तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा, तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा.
वैष्णवाचं बाह्य लक्षण सांगत असताना तुकोबाराय अजून एक प्रमाण खर्च करतात. ऐका ध्यान देऊन. ऊर्ध्वपुंड भाळ कंठी शोभे माळ, विको कमी कर, कापीजे कळी काळ तया भेने. ज्याच्या गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ आहे, ज्याच्या कपाळाला गोपीचंदन टिळा आहे त्याला वैष्णव म्हणा. काही साधक तुकोबरायकडे गेले, ओ बाबा ज्यांच्या गळ्यामध्ये माळ आहे, ज्यांच्या कपाळाला गोपीचंदन टिळा आहे, असे लोक ग्रामपंचायतच्या टायमाला धाब्यावर सापडतात, मग त्यांना वैष्णव म्हणायचं का? मी माफी मागून तुम्हाला विनंती करतो मायबाप, कीर्तनकार म्हणून तर करतोच, पण एक संप्रदायाचा सेवक म्हणून सुद्धा विनंती करतो, बाह्यरंगाने कोणाला साधू म्हणू नका बरं महाराज. दोन तास कीर्तन करतो म्हणून तो लय चांगला आहे असं अजिबात नाही हो महाराज. दोन तास कीर्तन ऐकून कोणाच्या कीर्तनकाराच्या प्रेमात नका पडो, त्याच्यावर नका श्रद्धा ठेवू महाराज. तो बावीस तास काय करतो हे पाहन मग त्याच्यावर श्रद्धा ठेवा महाराज. मी या मताचा महाराज, मी कीर्तनकार असून सुद्धा तुम्हाला सांगतो, लय चांगलं कीर्तन करतो म्हणून नका त्याला गुरु मानत बसू. गुरु करना पहचान के, पानी पीना शान के, और गुरु करना पहचान के. थोडं विको कमी करता द्यायचं.
म्हणून सर्वांना माझी विनंती आहे, बाह्यरंगाने कोणालाही साधू नका ठरवू. हल्ली तुम्ही कोणाच्याही नादायला लागता, तुम्ही तुमच्या मनानंच महाराज ठरवता, तो काय करतो हेही पाहत नाही. अरे महाराष्ट्रातल्या लोकांनी, मी आवर्जून बोलतोय, लाईव्ह कार्यक्रम चालू आहे, थोडं लक्ष देऊन ऐका माझं. महाराष्ट्र तुमचा कार्यक्रम पाहत आहे, धाडस करून एक वाक्य बोलतोय, महाराष्ट्रातल्या लोकांनी ज्ञानेश्वर महाराज आणि तुकाराम महाराज सोडून आपलं मस्तक सुद्धा दुसऱ्याच्या पायावर नाही ठेवलं पाहिजेत. महाराज ही विनंती माझी तुम्हाला. काय कमी केलंय माझ्या ज्ञानोबराय तुकोबरायने? अरे आज तुम्ही आम्ही लोक जर एका छत्राखाली बसलो असेल तर हे उपकार दुसऱ्या कोणाचे नाहीये, ज्ञानोबराय तुकोबरायचे. आज संप्रदाय सर्व एकत्रित आलाय. जातीवादापासून दूर करण्याचं काम जर या महाराष्ट्रामध्ये कोणी केलं असेल तर ते फक्त आणि फक्त माझ्या ज्ञानोबराय तुकोबरायने केलंय. हल्ली काय झालंय महाराज, जसे लोक चॉईसनं कपडे घालतात ना, तसं परमार्थ सुद्धा चॉईसनं झालेला आहे. कीर्तन ठेवत असताना लोकांना अभ्यासू कीर्तनकार नकोय, कीर्तनकार ठेवत असताना लोकांना अभंगावर बोलणाराही कीर्तनकार नकोय, कीर्तनकार ठेवत असताना लोकांना <laughs> फक्त लोक कसे गोळा होतील <laughs> असा चॉईसनं चॉईसनं मोबाईल घ्या गाड्यांना, चॉईसनं काय घ्या, मोबाईल घ्या, चॉईसनं गाडी घ्या, चॉईसनं कपडे घाला, चॉईसनं वॉच घ्या, चॉईसनं चांगले शूज घ्या, चॉईसनं चांगल्या गाड्या घ्या, मोबाईल घ्या, सगळ्या गोष्टी करा. पण कीर्तनकार ठरवत असताना तो थोडा श्रद्धेनंच ठरवा महाराज. पूर्वीचे कीर्तन ठेवत असताना लोक श्रद्धा पाहत होते. आज युट्यूबवर कोण फेमस आहे म्हणून तारखे घेतात लोक. युट्यूबवर कीर्तनकारच फेमस आहे असं काही नाहीये महाराज. कोण म्हणतंय तुम्हाला पुरुषोत्तम पाटीलच युट्यूबवर फेमस आहे? हा, जेवढा पुरुषोत्तम पाटील आहे त्याच्यापेक्षा दहा पट गौतमी पाटील आहे. मग का तिचं ठेवणार आहे का तुम्ही? अजिबात नाहीये. प्रसिद्धीवर महाराज नका ठरवू. जेवढे कीर्तनकाराचे फॉलोअर्स आहे त्याच्यापेक्षा तमासगिरांचे फॉलोअर्स आहे महाराज. तेवढ्या उघड्या नागड्या फिरणाऱ्या बायांचे फॉलोअर्स आहे, मग तुम्ही त्यांना आदर्श ठेवणारे अजिबात नाहीये. मी या मताचा महाराज आहे, तुम्ही तुमच्या मनाने श्रद्धा ठेवता कोणावरही. मी कीर्तनकार म्हणून जबाबदारीने सांगतो, ज्ञानोबराय तुकोबाराय सोडून तुम्ही कोणावर विश्वास ठेवू नका, जीवनभर तुमचा विश्वासघात होणार नाही महाराज.
वा.
तुम्ही ज्ञानोबाराय तुकोबाराय सोडून कोणत्याही भोंदूच्या नादी लागसाल <laughs> मग तुमच्या जीवनातला घात ठरलेला आहे. तुम्ही तुमच्या महा मनाने महाराज ठरवता आणि त्यानं काही लफडे केले की मग लोक म्हणतात बाबा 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 आता तर महाराज लोकही बिघडले. आम्ही म्हणलो होतो तुला त्याच्या नादी लाग म्हणून, तू तुझ्या मनानच त्याच्या नादी लागलाय, तू त्याच्या मनानच तुला गुरु केलंय, असं काही नाही महाराज.
वा.
गाडीवर, शिष्यावर, <laughs> दिसण्यावर आणि पाकिटावर गुरु कोणाला करूच नका. तो ज्ञानोबराच्या ज्ञानेश्वरीमध्ये त्याचं जीवन बसतं का पहा, तुकोबराच्या एखाद्या गाथ्यामध्ये त्याचं जीवन बसतं का पहा. अरे आम्ही तुमच्या समोर प्रबोधन करतोय, कीर्तन करतोय म्हणजे आम्ही साधू आहे असं नाहीये.
जसं D Ed C E T pass होऊन जसं शिक्षक लोक विद्यार्थ्यांना शिकवतात, तसं सद्गुरू महाराज जोग मार्ग सद्गुरू जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेमध्ये अध्ययन करून फक्त साधू संतांची उष्टावळी आम्ही तुमच्या समोर सांगतोय, पण विश्वास फक्त तुम्ही ज्ञानोबराय तुकोबरावर ठेवा. कोणाच्याही मागे लागसाल जीवन बर्बाद करसाल. मग लोक म्हणतात महाराज आता तर महाराज लोकही बिघडले. महाराज लोक कालही बिघडलेले नव्हते, महाराज लोक आजही बिघडलेले नाहीये आणि महाराज लोक उद्याही बिघडणार नाहीये. तुमचं पाप आहे, तुम्ही बिघडलेल्या महाराज लोकांच्या नादी लागले, तुमचं पाप आहे. कारण चांगल्यांना कुठे इथं सन्मान आहे महाराज. ऐका कलीचे महिमान, असत्या सिरिजले जन, पापा देती अनुमोदन करती हेन संताचे. आषाढी वारी आली की मला हसूच येतं महाराज. <laughs> हे मीडियावाले आषाढी वारीच्या टायमाला मुलाखत कोणाची घेतात? ज्याच्या गळ्यात माळ नाही त्याला. ज्यानं कधी पंढरपूरची वारी पाहिली नाही त्याला म्हणतात पंढरपूर विषयी तुमचं काय मत आहे, काय डोंगलं मत आहे त्याचं, त्याला काय कळणार आहे? त्याच्या गळ्यात माळ नाही हरामखोराच्या, आणि तुम्ही त्याला म्हणतात की पंढरपूर विषयी तुमचं काय मत आहे. तो मुक्कामाच्या ठिकाणी लॉजवर झोपतो आणि तुम्ही म्हणतात पंढरपूर विषयी तुमचं काय मत आहे. अरे पंढरपूरची जर माहिती विचारायची असेल तर एखाद्या पंधरा दिवसाच्या वारकऱ्याला जाऊन विचारा ना. पण मीडियावाले त्या वारकऱ्यापर्यंत पोहोचतच नाही. दुसरे ढोंगी वारकरी मधात उभे होतात, ते फक्त वारीपुरताच गण लावतात, वारीपुरतच धोतर घालतात आणि वारीपुरतेच बाबा होतात. अजिबात नाहीये महाराज. अरे पंढरपूरचं महात्म्य आणि पंढरपूरच्या वारीचं नुसतं प्रस्थानची तारीख कळली ना वारकऱ्याला महाराज, किती गोड प्रमाणे तो कोबरायचं पहा. संपदा सोहळा नावडे मनाला, संपदा सोहळा नावडे मनाला.
संपदा सोहळा मनाला, संपदा सोहळा.